गुरुकुल अकॅडमी कणकवलीच्या 'टीचर ऑफ the year' पुरस्काराने सन्मानित. कणकवली: गुरुकुल अकॅडमी कणकवली येथे गेली सात वर्षे कार्यरत असलेल्या माननीय मुकुंद चिकोडी सर या समर्पित शिक्षकाला यंदाच्या वार्षिक गुणगौरव सोहळ्यात 'टीचर ऑफ the year' या सर्वोच्च पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षात केलेल्या उत्कृष्ट कार्याची दखल म्हणून हा प्रतिष्ठेचा पुरस्कार कणकवली कॉलेजचे प्राचार्य श्री महालिंगे यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रदान करण्यात आला. आपल्या या यशाबद्दल बोलताना मुकुंद चिकोडी सर यांनी आत्तापर्यंतच्या प्रवासात मिळालेल्या सर्वांच्या सहकार्याबद्दल मनःपूर्वक आभार मानले. हा पुरस्कार त्यांच्या अथक प्रयत्नांचे आणि विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी त्यांनी घेतलेल्या कष्टाचे प्रतीक आहे. गुरुकुल अकॅडमीच्या या वार्षिक सोहळ्यात संस्थेच्या परंपरा आणि मूल्यांचे दर्शन घडले, जिथे शिक्षकांच्या योगदानाला विशेष महत्त्व दिले जाते. 'टीचर ऑफ the year' पुरस्काराने सन्मानित झाल्याबद्दल संबंधित शिक्षकाचे गुरुकुल अकॅडमी परिवार आणि कणकवली परिसरातील शिक्षण क्षेत्राकडून अभिनंदन करण्यात येत आहे. त्यावेळी गुरुकुलचे प्राचार्य केसरकर सर उपस्थित.